कुंभोज गावचे सुपुत्र विजयकुमार भास्कर भोसले यांची काँग्रेस अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध समिती सातारा जिल्हा प्रभारी राज्य सचिवपदी निवड झाली आहे. या निवडीचे पत्र डॉक्टर सिद्धार्थजी हत्तीअंबिरे, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती जमाती विभाग यांच्या मान्यतेनुसार देण्यात आले आहे. या पत्रावर प्रदेश उपाध्यक्ष मान्य श्री ॲडव्होकेट राहुल साळवे, प्रदेश समन्वयक, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक समिती यांची स्वाक्षरी आहे. याची एक प्रत अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध समिती सातारा जिल्हाध्यक्ष संजय तडाखे यांना देण्यात आले आहे. कुंभोज परिसरातून भोसले यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सातारा जिल्ह्यातून विविध मान्यवरांच्याकडून भोसले यांना फोनवरून शुभेच्छा देण्यात येत आहेत. आमचे प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज व आमच्या एन फिफ्टी वन चॅनलकडून भोसले यांचे अभिनंदन व पुढील राजकीय वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा एन फिफ्टी वन न्यूज.